लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 5 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली देवी आईच्या कृपेने कला चांदेकरांच्या घरात परत आलेली आहे. स्वतः मानाने इकडे आता अद्वैतने तिला आणावं ही तिची इच्छा असताना कला ज्यावेळेला परत आलेली आहे त्यावेळेला सरोजने तिला विचारले, ए तू कशासाठी आलेली आहेस? त्यावरती कलाने असं काही तडफदार उत्तर दिलंय आणि या उत्तरामुळे अद्वैतला कलाचा खरेपणा किंवा कलाचा सच्चेपणा आपण उगाच्यावरती उगाचच संशय घेतला या सगळ्याचा आता उलगडा झालाय आणि पुन्हा एकदा कलाने अद्वैतचं मन जिंकलेलं आहे आणि सरोजच्या नाकावर टिचून कलाची जी काही एंट्री झाली त्यामुळे मालिकेमध्ये धमाकेदार वळण आलेलं आहे. इकडे कला आता आपल्या घरामध्ये रद्दीचे पेपर कापत असते मिसळीच्या स्टॉलसाठी आणि त्याच वेळेला चांदेकरांच्या ऑफिसमधून आता तो मॅनेजर येतो आणि मॅनेजर आल्यावरती कला त्यांना म्हणायला लागते, तुम्ही इथे? यावरती तो सांगतो, हो तुम्हाला अद्वैत सरांनी चिठ्ठी दिले आणि आत्ताच्या आत्ता त्याच्यावरती त्यांनी त्यांचं उत्तर पण मागितलंय की तू येणार आहेस की नाही असं म्हणत आता इकडे कलाने ते चिठ्ठी वाचल्यावरती ती ती चिठ्ठी हातात घेते, एक मिनिट थांबा हा असं म्हणत त्याच्यावरती ती उलट उत्तर लिहिते, येत नाही जा असं उत्तर लिहिते आणि ती सांगते हे तुमच्या सरांना द्या असं म्हणत आता इकडे ती उलट उत्तर देऊन ती चिठ्ठी आता अद्वैतकडे पाठवते आणि चिठ्ठी वाचल्यावरती अद्वैतला एक आशा असते की निदान ऑफिसच्या निमित्ताने तरी आता ही घरी येईल, पण ती सुद्धा आशा तिची मावळते आणि त्यानंतर मग आता या सगळ्यामध्ये ती चिठ्ठी दिल्यावरती ते निघून जातात आणि तोपर्यंत इकडे विचार करायला लागते कला की कसंही झालं ना तरी सुद्धा जोपर्यंत बायको म्हणून मानाने सन्मानाने तुम्हाला या सगळ्यामध्ये घरी बोलवत नाहीस ना चांदेकर तोपर्यंत मी काही येणार नाहीये आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मान सन्मान झाल्याशिवाय येणारच नाही. आणि मग ती भाजी चिरायला बसते. तेव्हाच आता संगीता येते आणि तुला कित्येक वेळेला सांगितलंय की हे काम करण्याची तुला काही गरज नाहीये, पण तू हे का काम करत बसलेली आहेस? वर्षानुवर्ष हे काम मीच करत आहे ना, मग तुला हे काम करण्याची गरजच काय असं म्हणत ती कलाला विचारायला लागते. पण तोपर्यंत मग आता इकडे कला सांगते का मी हे काम करतेय ना? संगीता म्हणते तुला सांगितलं ना तू एकच काम कर, तू आत्ताच्या आत्ता ऑफिसला निघून जा. यावरती कला म्हणते मी पण तुला सांगितलं ना मी कुठेही जाणार नाहीये. संगीता म्हणते बाद झाला हा कला तुझा हट्टपणा, तुला जायचंच आहे ना त्यांच्याकडे तर जाऊन ये बरं. असं आता दोघींची भांडणं चालू असताना इकडे आता एक मॅडम येतात आणि त्याचवरती काजल सांगते ताई अगं ह्या ना तुला शोधत होत्या आणि तुलाच भेटायला ह्या मॅडम आलेल्या आहेत असं म्हटल्यावरती कला त्यांना म्हणते या ना बसा ना. आणि आता त्या मॅडमना आत आल्यावरती कलाला एकदम छान वाटतं, कलाला पॉझिटिव्ह वाटतं आणि कला या सगळ्यामध्ये त्यांच्याशी बोलायला लागते. त्यावरती त्या सांगतात खरं तर मी ऐकलं होतं की तुम्ही खूप छान मूर्ती बनवता आणि त्याचमुळे तुमच्याकडून मूर्ती घेण्यासाठी मी आलेली आहे. त्यावरती संगीता सांगायला लागते हो आमच्या स्टोर रूममध्ये ऑलरेडी काही मूर्त्या बनवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता असं म्हटल्यावर ती कला सांगते हो आमच्याकडे काही मूर्ती रेडी सुद्धा आहेत आणि तुम्हाला जर का काही मूर्तींची ऑर्डर हवी असेल तर तुम्हाला त्या बनवून सुद्धा मिळतील असं म्हणत आता इकडे कला त्यांना सांगायला लागते. पण तोपर्यंत त्या सांगतात ठीक आहे, मला तुमच्या मूर्तींचं कलेक्शन दाखवा का. संगीता म्हणते जा ना कले, आतमध्ये आहे ते सगळं त्यांना दाखव. असं म्हणत दोघी जणी ज्या वेळेला आतमध्ये जातात, निघताना कला रॉकेटला आवाज देते आणि रॉकेटला सुद्धा आता बोलवून घेते. मग रॉकेट, कला आणि आता ती बाई हे सगळे कलाची मूर्तीचं कलेक्शन असतं तिकडे आता पाहायला निघालेले असतात. त्या बाईला कलाने बनवलेल्या मूर्त्या खूपच आवडतात आणि ती त्या मूर्त्या एकटक पाहतच बसते. आणि कला सांगते लक्ष्मीच्या पण मूर्त्या आहेत, काही गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत आणि काही प्रकारची मडकी असतात. आणि त्यावरती ती सांगते हो मला मूर्ती तर हवीच आहे, पण त्याचसोबत मला ना ही अशी 100 मडक्यांची तुम्हाला ऑर्डर सुद्धा द्यायची आहे. कला सांगते हो आत्ता रेडी आहेत आणि तुम्हाला जितकी काही हवी आहेत ना ती सगळी मी मडकी बनवून देऊ शकेन. यावरती ती सांगते ही तुमची रेडी आहेत ना ती मडकी मला नको, मला ना एकदम फ्रेश मडकी बनवून पाहिजे. कला सांगते तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला जितक्या मडक्यांची ऑर्डर पाहिजे आहे तितके मडक्यांची ऑर्डर आता तुम्ही मला द्या, मी तुम्हाला लवकरात लवकर बनवून देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते ठीक आहे, मी तुम्हाला ऑर्डर देते आणि मी तुम्हाला एक नंबर देते, म्हणजे माझा माणूस आहे तो तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये आता डिटेल्स सुद्धा त्याच्याकडे मिळतील आणि या डिटेल्स मिळाल्यावरती मग आता तुम्हाला ते पेमेंट वगैरे सगळं होऊन जाईल. असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते ठीक आहे. आणि इतकं सगळं बोलून ती बाई निघून जाते. ती बाई निघून गेल्यावरती मग कला बाहेर येते आणि आई अगं ह्या बाईने घरात आल्यावरती तुला काही तिच्याबद्दल वेगळं नाही का वाटलं? संगीता म्हणते हो की अगं वेगळं वाटलं मला, म्हणजे मी तिला इतकं सांगतेय ना की या सगळ्यामध्ये इकडे आता इथे थांबा, तुम्ही लिंबू सरबत घ्या, हे घ्या, ते घ्या, पण काही लिंबू सरबत घेतलंच नाही त्यांनी. म्हणजे बघ ना. कला म्हणते अगं तसं नाही ग, मला विचारायचं आहे तुला काही वेगळं वाटलं का? म्हणजे मला वाटलं काय माहितीये का, त्या ज्या वेळेला या घरामध्ये आल्या ना तेव्हा मला असं घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह झाल्यासारखं वाटलं, मला खूप खूप पॉझिटिव्ह वाटलं आणि या सगळ्यामध्ये आता त्या घरामध्ये आल्यापासूनच छान वाटत होतं. असं म्हटल्यावर ती संगीता सांगायला लागते हो हो अगं खरंच, म्हणजे त्या घरात आल्या ना आणि असं वाटलं की घर एकदम आता प्रसन्न झालेलं आहे, आपल्या घरात काहीतरी चांगलं घडणार आहे. कला म्हणते हो ना अगं मला सुद्धा तसंच वाटलं आणि त्यांना माझ्या मूर्तीची आणि मडक्यांची इतकी कदर आहे ना, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये त्यांना माझ्या मूर्ती आणि मडके हे सगळे बनवते याच्याबद्दल कसं काय समजलं? त्यावरती मग आता सांगायला लागते काजल अगं असं काय करतेस, अख्ख्या कोल्हापुरामध्ये तूच तर फेमस आहेस ना मूर्ती आणि मडकी बनवण्यासाठी, तुझ्या हातची मूर्ती मडकी हे सगळेजण घेण्यासाठी लोक किती आतुर असतात, त्यामुळेच या सगळ्यामध्ये आता ती तुझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. असं म्हणत दोघींची चर्चा चालू असते आणि त्याच वेळेला संगीता सांगायला लागते, हो ना, ती बाई मला एकदम छान वाटली, कशा पद्धतीने बोलत होती, कशी बोलत होती, मला खरंच तिचं जितकं कौतुक करावंसं वाटलं तितकं कमी आहे. कला म्हणते, हो ना, आपल्या घरात आली आणि एकदम प्रसन्नतेची लाट आल्यासारखं झालं. असं म्हणत असतानाच इकडे आता एक कलाला कॉल येतो. त्या बाईने कलाचा नंबर ज्या माणसाला दिलेला असतो तो तिचा असिस्टंट हे सगळं बोलून घेणार असतो आणि तोपर्यंत कलाला कॉल येतो आणि कलाला तो सांगायला लागतो, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुमच्या मूर्ती आणि मडकी हे सगळं मॅडमना आवडलंय आणि त्या मूर्ती आणि मडक्यांची तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे, त्याचा 50%चा चेक घेऊन मी येत आहे. 50%चा चेक तुम्हाला आत्ता आणि 50% चेकचा नंतर ऑर्डर कंप्लीट झाल्यावरती. आणि तुमचं काम बघून मॅडमनी ऑलरेडी तुमचे सांगितलेले पैसे हे वाढवलेले आहेत, ते वाढवून पैसे तुम्हाला दिलेले आहेत आणि या पैशाने तुम्हाला 50% या पैशाप्रमाणे तुम्हाला 50% चेक आता मी आणून देणार आहे. कलाला तर खूपच आनंद होतो आणि कला विचार करायला लागते, कसं काय हे इतकं शक्य झालं, आणि ती thank you म्हणून फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती ती सांगते 50%चा चेक ते आपल्याला आणून देणार आहेत आणि या 50%चा चेक आपल्याला मिळाल्यावरती ती विचार करायला लागते की मी चांदेकरांचं कर्जसुद्धा फेडू शकते, हा माझ्यासाठी शुभ संकेत आहे, मला या सगळ्यामध्ये नीट विचार करायला पाहिजे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करायला पाहिजे, जेणेकरून चांदेकरांचे जे काही माझ्यावरती उपकार आहेत ते उपकार मी फेडू शकेन. आणि आता तिला अद्वैतला काहीही करून पैसे द्यायचेच असतात. हे सगळं चालू असताना मग आता कला तिकडे आता काजू आणि रॉकेट हे तिघंजण मडक्यांची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी आपल्या कार्यशाळेमध्ये येतात आणि त्याच वेळेला इकडे काजू म्हणायला लागते, आपल्याला हे काम करायला लय भारी वाटतं. यावरती कला सांगते, मग आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलं ना की हे काम पटकन होतं. त्यावरती काजू म्हणते, अगं आपल्याला म्हणजे मला मला मी माझ्यासाठी बोलते. यावरती कला म्हणते, तू आणि तुझी भाषा, तुमचं काय चाललंय ना मला काही कळतच नाहीये. असं म्हणत तिघंजण छानपैकी आता इकडे हे बनवत असताना त्या बाईचा पिऊन येतो आणि त्या बाईचा पिऊन येतो आणि मॅडमने तुम्हाला 50% अमाऊंटचा हा चेक पाठवलेला आहे असं आणि कलाला 50% अमाऊंट म्हणजे 55,000 हे तिने दिलेले असतात. 55,000चे एक रकमी चेक तिच्या हातात मिळाल्यावरती कलाला खूपच आनंद होतो आणि या सगळ्यामध्ये कला आता खूप खुश होते आणि ती विचार करते, हा देवी आईचा संकेत आहे, देवी आईच्या संकेतानुसारच मला या सगळ्यामध्ये आता ही इतकी मोठी ऑर्डर मिळाली आणि चांदेकरांचे पैसे पूर्ण करण्यासाठी मला आता एक छानपैकी संधी मिळाली. आणि ती देवाचे आभार मानते की चांदेकरांचे पैसे देण्यासाठी वेळेतच तू मला या सगळ्यामध्ये आता मार्ग दाखवलास, आत्ताच्या आत्ता हा चेक मी डिपॉझिट करेन आणि अद्वैतचे म्हणजे चांदेकरचे पैसे खरे देऊन टाकणार आहे मी, असं म्हणत ते ताबडतोब खुश होते. आणि आता काहीही झालं तरी कुणाचेही उपकार मला आता या सगळ्यामध्ये नको आहेत, बस झालं असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच कला ते पैसे डिपॉझिट करून काढण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला तिला संगीताचं सगळं बोलणं आठवतं की संगीताने सांगितलेलं असतं की जावई बापूंचे आपल्याला पैसे द्यायला पाहिजेत आणि ते डोक्यामध्ये फिट्ट बसून आता ती ते पैसे चेक करून कॅश करून ती आता अद्वैतला देणार असते. तोपर्यंत अद्वैत इकडे रात्रीचा खूप अस्वस्थ असतो. इतकी काही आगाऊगिरी करते आहे, हिला बोलवलं तर हिला यायला नको, इतकी ही का मस्ती दाखवते मला, असं म्हणत तो स्वतःशीच विचार करत असतो आणि त्याला झोप काही येत नसते. एक तर त्याला ऑलरेडी कलाचे भास होत असतात आणि त्यामुळे त्यात विचाराचा भुंगा डोक्यामध्ये शिरल्यावरती त्याला काही झोप येत नसते आणि तो खूप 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 अस्वस्थ असतो. आणि त्याच वेळेला अद्वैत उठतो. उठून बसल्यावरती तो विचार करतो, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ वाटते, काय करू. इकडे कलाला सुद्धा अस्वस्थ वाटत होतं आणि तिला चांदेकरच्या चांगल्या आठवणी पण आठवत असतात, पण त्याचबरोबर तिला आता आगाऊगिरी पण आठवत असते. कशा पद्धतीने अद्वैत म्हटलेला असतो भर मांडवामध्ये सोहमच्या लग्नात की या सगळ्यामध्ये मला आता उगाचच असं वाटते की मी आधीच तुला डिवोर्स द्यायला पाहिजे होता. हे वाक्य आठवल्यावरती कला अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली कला आता विचार करते की मी ना मंदिरात जाऊन येते, जेणेकरून मंदिरामध्ये गेले ना की मला थोडीफार तरी जीवाला शांती वाटेल. असं म्हणत मग कलाच्या डोक्यामध्ये असलेलं विचारचक्र, इकडे अद्वैतच्या डोक्यामध्ये असलेलं विचारचक्र, म्हणून दोघं जण खूपच अस्वस्थ असतात आणि या सगळ्यामध्ये दोघंही जण आता मंदिराच्या दिशेने त्यांची पावलं वळतात. कला आणि अद्वैत दोघंही एकाच मंदिरात आलेले असतात. कला आता मंदिराच्या इकडे येते आणि माझ्या मनातल्या या प्रश्नांचं उत्तर आता तूच देऊ शकशील देवी आई, मलाच कळत नाहीये की मला प्रत्येक वेळेला ह्या चांदोबाची आठवण पण येते. चांदोबाची आठवण आली तरी सुद्धा दुसऱ्या क्षणाला माझ्या लक्षात येतं की त्याची आगावगिरी किती आहे, त्याने या सगळ्यामध्ये आता मला किती हे केलेलं आहे किंवा मला घरामध्ये थांबवलं नाही, मला जे काही बोलला डिवोर्सचं, हे सगळं तिला आठवत असतं. आणि या सगळ्यामध्ये तूच माझी मदत कर, तूच मला या सगळ्यातून बाहेर काढ, तुला सगळं माहिती आहे. मला फक्त इतकं वाटतं की चांदेकरने स्वतःच्या मर्जीने मला बायको म्हणून त्या घरामध्ये मानाचं स्थान द्यायला पाहिजे, बास, या उपर माझं काही म्हणणं नाहीये. असं म्हणत ती आता देवासमोर आपलं म्हणणं मांडत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत सुद्धा त्याच देवळामध्ये येत असतो. त्याला सुद्धा खूप अस्वस्थ वाटत असतं. आणि ज्या वेळेला कला त्या मंदिरात येते आणि तिची प्रार्थना पूर्ण होते, तिचं पाया पडून पूर्ण झालेलं असतं आणि ती आता प्रदक्षिणा घालण्यासाठी आता गोल फेरी मारत असताना अद्वैत ऑलरेडी तिकडे आलेला असतो आणि तो सुद्धा आता हात जोडून उभा असतो. आणि मला माहिती आहे ना तुला देवा की मला या सगळ्यामध्ये तिचे भास होत आहेत, ती मला आजूबाजूला असल्यासारखी दिसती आहे आणि त्यामुळे मला सतत खूपच भीती वाटत असते आणि मला काय होतंय कळत नाहीये. असं म्हणत दोघं जण आता देवाच्या इकडे असताना लाईट जातात. लाईट्स गेल्यावरती मग मात्र आता इकडे सगळा अंधार होतो आणि अंधारामध्ये इकडे कलाला कसला तरी आवाज ऐकू येतो. कलाला आवाज ऐकू आला, ती म्हणते कोण आहे तिकडे? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो कोण म्हणजे मी आहे. यावरती कला म्हणते मी तुम्हाला ओळखते का? अद्वैत म्हणतो नाही नाही, मी एक अनोळखी व्यक्ती आहे. पण तरी सुद्धा कलाला तो आवाज ओळखीचा वाटतो आणि कला विचार करते नाही नाही काहीतरी गडबड आहे, हा आवाज चांदेकरचा आहे का? मी ओळखलाय, हा आवाज चांदेकरचाच आहे. आणि त्यावरती ती विचार करते हा आवाज चांदेकरचा असू शकतो, पण चांदेकर सारखे जगामध्ये खूप आवाज आहेत, मग कशावरून हा चांदेकरच असेल? तिला काही कळत नसतं. आणि त्यावेळेला अद्वैत विचार करायला लागतो, अच्छा हा खरेचा आवाज आहे का की मला हिचा भास होतोय? म्हणजे मला घरी सुद्धा असताना हिचे सतत भास होत असतात ना, त्यामुळे कदाचित मला भास होत असेल. काय खरं काय खोटं त्याला काही कळायलाच मार्ग नसतो आणि त्यामुळे अद्वैत आता अस्वस्थपणे अंदाज घेत असतो आवाजाचा, नक्की कोण आहे नक्की कोण आहे असा तो आवाजाचा अंदाज घेत असताना त्याला साधारण अंदाज येतो की बहुतेक ही कलाच आहे. आणि त्यावरती तो म्हणतो, तू इथे काय करते आहेस? त्यावरती दोघं जण फेऱ्या मारतायत, देवाला गोल गोल प्रदक्षिणा घालतायत. अजूनही दोघांची समोरासमोर भेट झालेली नाहीये, पण त्यात सुद्धा दोघं जण देवाला प्रदक्षिणा घालत असतानाच भांडत असतात आणि तू की मी, तू इथे का की मी इथे का असं म्हणत एकमेकांशी भांडणं करत असताना अद्वैत आता कलाला सांगत असतो, काय तुझं इथे येण्याचं काम तरी काय? कला म्हणते, माझं सोड, माझा जेव्हा जेव्हा अस्वस्थ वाटतं ना तेव्हा तेव्हा मी या मंदिरातच येते प्रत्येक वेळेला, तू इथे काय करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, मी सुद्धा शांतीसाठीच इथे आलेलो आहे. तुला काय वाटलं मंदिरामध्ये कशासाठी येतात? माझं सुद्धा मन अशांत होतं आणि म्हणून मी आलो इकडे, तू तुझं बोल ना असं म्हणत असताना दोघं जण एकमेकांच्या सोबत भांडत असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे कला सांगते, तुझं चाललंय तरी काय? तू सीसीटीव्ही फुटेज सारखा किंवा सीसीटीव्ही कॅमेरासारखा माझ्या मागे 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 का करत असतोस? यावरती अद्वैत म्हणतो, मी पण हे म्हणू शकतो की तू सीसीटीव्ही कॅमेऱ्यासारखी माझ्या पुढे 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 करतेस म्हणून मी जिकडे जाईन तिथे ऑलरेडी जाऊन पोहोचतेस म्हणून. कला म्हणते, मी तुझ्या मागे करते? अरे तू माझ्या मागे मागे येतोयस, आधी इकडे मी आले ना असं म्हणत असताना दोघं जण गोल गोल फेऱ्या मारत असताना देवळाच्या इथे एका काही ठिकाणी अडचण असते, तिथे कलाचा पाय अडकतो आणि अद्वैत तिला म्हणतो, काय आंधळी आहेस, तुला काही दिसतच नाही. आणि फेरीला पुढच्या जेव्हा अद्वैतचा पाय तिकडे येतो आणि त्यावेळेला मग आता अद्वैतला सुद्धा या सगळ्यामध्ये तिथे आता धक्का बसतो आणि तो अडखळतो. कला म्हणते, कळलं आता तरी कळलं का का मी अडखळले ते? आणि हे बघ, सारखं सारखं माझ्या मागे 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 करणं बंद कर. यावरती अद्वैत म्हणतो, वेड लागले का तुला? मी का सारखं सारखं तुझ्या मागे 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 करेन? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळीच गडबड उडते. दोघं जण फायनली गोल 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 प्रदक्षिणा घालून आता देवाच्या गाभाऱ्याच्या इकडे समोर येतात. समोर आल्यावरती दोघं जण आता इकडे नमस्कार जोडीनेच करतात. देवी आईने दोघांकडून जोडीने नमस्कार करून घेतलेला असतो आणि त्यामुळे आता कितीही दोघांनी वेगळं होण्याचा प्रयत्न केला तरी देवी आई मात्र ह्यांना वेगळं काही होऊ देत नसते आणि या सगळ्यामध्ये आता त्यांना एकत्रच आणत असते. आणि त्यावरती अद्वैत तिला सांगायला लागतो किंवा तिला काही विचारत असतो. त्यावर ते कला सांगते, हे बघ मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता शांततेसाठी इकडे आलेली आहे, मला न शांतता हवी, शांतता. यावरती अद्वैत म्हणतो, मग तुला काय वाटतंय मी इकडे कशासाठी आलेलो आहे? मी सुद्धा शांततेसाठीच आलोय ना. कला म्हणते, मग शांततेत उभा राहा ना. यावरती अद्वैत म्हणतो, मी तुझ्यासाठी इतकं काही केलं आणि तुला त्याची किंमतच नाहीये ना. कला म्हणते, तू आणि माझ्यासाठी काय काय केलंस तरी काय माझ्यासाठी? यावरती अद्वैत म्हणतो, ऑफिसमध्ये प्रत्येक वेळेला किती चुका केल्यास मी तुला सांभाळून घेतलं, घरी सुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये आता सांभाळूनच घेत आलो ना, मी तुला प्रत्येक वेळेला काही ना काही झालं तरी, ऑफिसमध्ये चुका झाल्या तरी सुद्धा समजवायचो आणि आता तू लगेच उलटी फिरतेस. तुझ्या ज्या वेळेला दुकानाची आग लागली होती तेव्हा पण मी तिकडे पोहोचत होतो ना, तुमच्या घरावरती जप्ती आली होती तेव्हा पण मी तिकडे पोहोचत होतो ना. आणि हे शेवटचं वाक्य हे कलाला खूप लागतं. म्हणजे या शेवटच्या वाक्याने खरं तर कला दुखावते आणि ती जरासा कुठेतरी विचार करायला लागलेली असते की अद्वैतबद्दल तिला काय वाटतंय किंवा अद्वैतबद्दल ती आता काय विचार करते. तर दुसऱ्या सेकंदाला ती विचार करायला लागते, नाही नाही, मी जो विचार करत होते आधीचा तोच बरोबर होता. यांनी मला पुन्हा एकदा आठवण करून दिलेली आहे की यांनी माझी मदत केलेली आहे किंवा यांनी मला कर्ज दिलेलं आहे माझ्या घरासाठी आणि मी गप्प बसू का? मी गप्प बसू नाही. बरं झालं माझ्याकडे आता काम आलंय, उद्याच्या उद्या जाऊन हा चेक त्याच्या तोंडावरती मारते. असं म्हणत कलाचं रात्रीत एका रात्रीत अद्वैतच्या एका वाक्यामुळे गोष्टी क्लिअर होतात की मी तुमचं वेळेवरती पोहोचून घर पण सोडवलं. त्याला आता पैशाचा विषय काढायचा नसतो, पण त्याला कलाला सांगायचं असतं की मी तुझी खरं तर किती मदत करतोय, पण ते पडतं उलटच आणि उलटं पडल्यामुळे मग आता तो पूर्णपणे जाळ्यात अडकलेला असतो आणि पूर्णपणे आता कलाचा निर्णय झालेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कला आता चांदेकरांच्या घरात येते. चांदेकरांच्या घरात नाही, ती उंबऱ्यावरतीच थबकल्यावरती मग आता अद्वैत तिला नेण्यासाठी समोर येतो. ज्या वेळेला कला येते तेव्हा आबा म्हणतात, कले, कला तू आलीस, कला तू आलीस. आबांचा आनंद गगनात मावेनासा होतो. तोपर्यंत अद्वैत तिकडे येतो आणि तिच्याकडून बॅग काढून घेणार. त्याच वेळेला सरोज ठाकठोंब्यासारखी तिकडे उभी राहते आणि सरोज सांगायला लागते, खबरदार, अगं मोठ्या टेचामध्ये हे घर सोडून निघून गेली होतीस ना, मग आत्ता या घरामध्ये येण्याचं कारण तरी काय? का या घरामध्ये आलीस तू? यावरती कला सांगते, मी या घरामध्ये बिलकुल आलेली नाहीये, मी या घरामध्ये आलेली नाही. तर मला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त इतकंच सांगायचं आहे की माझ्यावरती जे काही चांदेकरांनी उपकार केलेत, माझ्या आईचं बाबांचं घर वाचवण्यासाठी जे काही माझ्यावरती उपकार केलेले आहेत त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी मी आलेले आहे. जे पैसे अद्वैतने भरलेत ते थोडे थोडे करत मी त्याला देण्यासाठी आले. असं म्हणत अद्वैतला ते हातात पैसे देत कला आता या सगळ्यामध्ये तिकडून निघून जात असते. अद्वैतचा जीव वरती खालती होतो, तिला थांबवायला पाहिजे, तिला थांबवायला पाहिजे, पण असं होत नसतं आणि त्यामुळे मग आता कला ते पैसे देते आणि त्यानंतर तडक तिकडून निघून जाणार असते. पण या सगळ्यामध्ये आबा आता कलाला थांबवू शकतील का हे पाहणं रंजक ठरेल.